भरधाव ट्रकची दुचाकीला धडक, दुचाकी स्वार ठार. तालुक्यातील सिंगद येथील एका दुचाकी स्वारास पुसद येथून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रकने जबर धडक दिल्याने दुचाकी स्वार जागीच ठार झाल्याची घटना 20 जून 2025 रोजी दुपारी 4 वाजताच्या दरम्यान घडली. सुदर्शन मधुसूदन ढगे, वय 27 वर्ष, राहणार सिंगद असे अपघातात ठार झालेल्या दुचाकी स्वाराचे नाव आहे. मृतक हा सिंगद येथे फॅशन प्रो दुचाकी क्रमांक MH 29 AB 2931 ने दिग्रसकडे जात असताना पुसद येथून भरधाव वेगाने दिग्रस मार्गे येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 12 FZ 8745 ने दुचाकी स्वारास जबर धडक दिल्याने तो जागीच गतप्राण झाला. यावेळी ट्रक चालकाने स्वतःला पोलिसांच्या स्वाधीन केले. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी दिग्रस ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आला. मृतकाच्या पश्चात आई, वडील, पत्नी व एक मुलगी असा परिवार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी ट्रक चालकावर गुन्ह्याची नोंद करून पुढील तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक महेश देशमुख, सुधा खडतकर, अनिल गाडे करीत आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.